Nashik मधील इंदिरानगर कॅम्ब्रिज स्कूलच्या अगदी जवळ थ्री बी एच के चौदाशे स्क्वेअर फीटचा रो हाऊस विकणे आहे फक्त एकोणसाठ लाखामध्ये. एवढा कमी रेट इंदिरानगरमध्ये कुठेही मिळणार नाही. समोरील बाजूला एक्सयूव्ही सेडान कार बसेल एवढी प्रशस्त पार्किंग. समोरील बाजूला नऊ मीटर डीपी रोड. सगळे रो हाऊस हे पूर्व फेसिंग आहे. चौदाशे स्क्वेअर फीटच्या रो हाऊसमधील लिव्हिंगचा स्पेस. पूर्ण रो हाऊसमध्ये पी ओ पी फॉलसिलिंग केलेला आहे. कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड, डबल प्लॅटफॉर्ममध्ये किचन आणि खालच्या बाजूला एक बेडरूम देखील मिळतो. मागच्या बाजूला ड्राय स्पेस, युटिलिटी स्पेससाठी देखील जागा मिळते. वरील मजल्यावर दोन बेडरूम मिळतात आणि दोन्ही बेडरूमची साईज स्टँडर्ड साईज आहे. पूर्ण ग्रेनाईटमध्ये जिना. हा पहिला बेडरूम बघू शकता. बेडरूमच्या वरील बाजूला पीओपी फॉलसिलिंग मिळतो. समोरील बाजूला फ्रेंच डोर आणि टफन ग्लास सोबत ही प्रशस्त बाल्कनी मिळते. यानंतर कॉमन वॉशरूम आणि एक मास्टर बेडरूम मिळतो. या बेडरूमची देखील स्टँडर्ड साईज आहे. किंमत आहे फक्त एकोणसाठ लाख रुपये.